डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे सक्तीची पक्षांतर. सदर वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या अकरा मार्च दोन हजार चोवीसच्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. तेव्हा आजची वात्रटिका सक्तीची पक्षांतर. पूर्वी सक्तीची धर्मांतर व्हायची, पूर्वी सक्तीची धर्मांतर व्हायची, आता सक्तीची पक्षांतर होत आहेत. पूर्वी सक्तीची धर्मांतर व्हायची, आता सक्तीची पक्षांतर होत आहेत. येतो की नाही असा दम देत, येतो की नाही असा दम देत ज्याला त्याला पक्षात घेत आहेत. येतो की नाही असा दम देत ज्याला त्याला पक्षात घेत आहेत, ज्याला त्याला पक्षात घेत आहेत. पुन्हा एकदा पहिलं कडू. पूर्वी सक्तीची धर्मांतर व्हायची, आता सक्तीची पक्षांतर होत आहेत. पूर्वी सक्तीची धर्मांतर व्हायची, आता सक्तीची पक्षांतर होत आहेत. येतो की नाही असा दम देत, येतो की नाही असा दम देत ज्याला त्याला पक्षात घेत आहेत. येतो की नाही असा दम देत ज्याला त्याला पक्षात घेत आहेत, ज्याला त्याला पक्षात घेत आहेत. सदर वात्रटिकेचं पुढचं दुसरं कडू. जाणारा हसत हसत जातो आहे, जाणारा हसत हसत जातो आहे, येणाराही हसत हसत येतो आहे. जाणारा हसत हसत जातो आहे, येणाराही हसत हसत येतो आहे. जसा कुणी फुसफुसत येतो, जसा कुणी फुसफुसत येतो तसा कुणी मुसमुसत जातो आहे. जसा कुणी फुसफुसत येतो तसा कुणी मुसमुसत जातो आहे, तसा कुणी मुसमुसत जातो आहे. कारण नाविलाज. पुन्हा एकदा दुसरं कडवं. जाणाराही हसत हसत जातो आहे, येणाराही हसत हसत येतो आहे. जाणाराही हसत हसत जातो आहे, येणाराही हसत हसत येतो आहे. जसा कुणी फुसफुसत येतो, जसा कुणी फुसफुसत येतो तसा कुणी मुसमुसत जातो आहे, तसा कुणी मुसमुसत जातो आहे, तसा कुणी मुसमुसत जातो आहे. सदळ वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. फुसफुशीत आणि मुसमुशीत.
फुसफुशीत आणि मुसमुशीत नक्कीच मोठे गौड बंगाल आहे. फुसफुशीत आणि मुसमुशीत नक्कीच मोठे गौड बंगाल आहे. जो थांबला तो संपला, जो थांबला तो संपला, तो तर सर्वार्थाने कंगाल आहे. जो थांबला तो संपला, तो तर सर्वार्थाने कंगाल आहे, तो तर सर्वार्थाने कंगाल आहे. पुन्हा एकदा शेवटचं तिसरं आणि महत्वाचं कडवं. फुसफुशीत आणि धुसफुशीत, फुसफुशीत आणि धुसफुशीत नक्कीच मोठे गौड बंगाल आहे. फुसफुशीत आणि धुसफुशीत नक्कीच मोठे गौड बंगाल आहे. जो थांबला तो संपला, जो थांबला तो संपला, तो तर सर्वार्थाने कंगाल आहे. जो थांबला तो संपला, तो तर सर्वार्थाने कंगाल आहे, तो तर सर्वार्थाने कंगाल आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं सक्तीची पक्षांतर. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.